नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. तुम्ही संशोधन करत असलेल्या कंपनीच्या सर्व निर्देशकांचा अधिक बारकाईने अभ्यास करू शकता. आम्ही तुमच्यासोबत संस्थेच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Alphabet Inc, टिकर GOOG. हे पुनरावलोकन 08 जून 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Alphabet Inc उपवर्गातील आहे. The internet विश्लेषणामध्ये 63 कंपन्या सहभागी आहेत आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. अभ्यासाधीन कंपनीसाठी निकाल 10 पैकी 5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 3.1 गुण आहे. जर तुम्ही त्याकडे अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण US stock मार्केटच्या चौकटीत आम्ही पाहतो की एकूण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. कंपनीच्या 5 पॉइंट रेटिंगच्या विरुद्ध Alphabet Inc. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Alphabet Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहणार आहोत की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Alphabet Inc वजा बदल दर्शविला 0.1%. 21.4% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Alphabet Inc 2114.64 अब्ज डॉलर्स इतकी आहे. $10,160 अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी $1,016 अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $155.48 अब्ज आहे. $1,023 अब्जच्या ताळेबंद भांडवलासह उपश्रेणी $1,023 अब्ज किमतीची आहे. बाजार आणि ताळेबंद भांडवलीकरण संभागांची तुलना करून आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Alphabet Inc stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 20.814% आहे. पुस्तक मूल्य 15.193% आहे.
उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे कर्ज 12.44 अब्ज डॉलर इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 8% आहेत. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचे परिणाम खूप चांगले 2 गुण. कंपनीच्या बाजार मूल्याचा त्याच्या नफ्याशी समतोल 19.29च्या उपवर्गातील सरासरीसह. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाईचे प्रमाण चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $1,11,010 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाज नफा प्राथमिक $1,22,857 दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 5.9 आहे. उपवर्गासाठी सरासरी 6.5 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $3,59,360 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $394.01 अब्ज अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 30.9% आहे. उपवर्गात सरासरी 22.4% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 8.083% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 158% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 11,534 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी 4,479 हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम 605.5 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरीसह 0.7 हजार.
उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचा वाटा 1960 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी 691 हजार डॉलर. उपश्रेणी आकडेवारीच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग विक्री चांगले 0.5 गुण. विक्रीसाठी शेअर्स 0.7% आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.2%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 61% पातळी दाखवते Alphabet Inc. तर उपवर्गात RSI पातळी 14 69% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे $175 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे $200 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Alphabet Inc. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.